पुण्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत दोन गट झाले. भाजपसोबत युती नको म्हणत आज एक बैठक घेणार आहेत, तर Ravindra Dhangekar यांच्या नेतृत्वात ही बैठक होणार आहे. शिवसेनेत वरिष्ठ नेत्यांच्या विरोधातच शिवसैनिक आक्रमक झालेत. आज सकाळी अकरा वाजता धंगेकर यांच्या कार्यालयात ही बैठक होणार आहे, तर नाराज शिवसेना पदाधिकारी यांची ही बैठक असणार आहे. युतीमध्ये लढल्यास जास्त जागा मिळणार नाही असा त्यांचा सूर आहे.
चर्चा अजून काय, किती जागा घ्यायच्या, काय घ्यायच्या याची कुठलीही चर्चा झालेली नाही. ही सगळी निर्णय Eknath Shinde साहेब घेतील आणि पक्षाचा जो मेरिट ठरला आहे त्या मेरिटप्रमाणे कशा विभागणी होती, कसे वाढ देतील, तो निर्णय शेवट अंतिम निर्णय ते घेणार.
नाही, पण मग वीस ते पंचवीस जागावर समाधानी आहे का?
नाही, मी परत एकदा सांगतो की एकशे पासष्ट जागाच्या मुलाखती घेतल्यात. एकशे पासष्ट जागांबाबत शिंदे साहेबांकडे अहवाल माझा पोहोचणार आहे आमचा आणि निर्णय त्यांनी घ्यायचा आहे तो.